बंजारा समाजाचा जालन्यात जिल्हाधिकारी कार्यालयावर विराट मोर्चा. एस टी प्रवर्गात आरक्षण देण्याच्या मागणीसाठी जालन्यात बंजारा समाजाचा जनसैलाब. विराट मोर्चाने शहरवासियांसह प्रशासनाचे लक्ष वेधले. विविध प्रलंबित मागण्यांसाठी आज गोर बंजारा समाजाने जालन्यात जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य धडक मोर्चा काढला. जिल्ह्याच्या विविध भागातून आलेल्या हजारो बंजारा बांधवांनी या मोर्चात सहभाग घेतला. समाजाला अनुसूचित जमाती एस टीमध्ये समाविष्ट करणे आणि आरक्षण वाढवणे या प्रमुख मागण्यांवर मोर्चेकरांनी शासनाचे लक्ष वेधले. सकाळी दहा वाजता शहरातील मस्तगड मम्मादेवी येथून मोर्चाला सुरुवात झाली. पारंपरिक वेशभूषेतील महिला, युवा आणि ज्येष्ठ नागरिक हातात झेंडे, फलक घेऊन सहभागी झाले होते. बंजारा समाजाला न्याय मिळालाच पाहिजे, आरक्षण आमच्या हक्काचे अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. महाराष्ट्र शासनाने मराठा आरक्षणाबाबत नुकताच हैदराबाद स्टेट गॅजेटचा आधार घेऊन जी आर काढला आहे. या पार्श्वभूमीवर बंजारा समाज हा हैदराबाद स्टेट गॅजेटनुसार अनुसूचित जमाती प्रवर्गात मोडत असताना भाषावार प्रांत रचनेनंतर महाराष्ट्रात बंजारा समाजाचा विमुक्त जाती प्रवर्गात समावेश करण्यात आला. आंध्र प्रदेश, तेलंगणाप्रमाणे अनुसूचित जमाती प्रवर्गातील आरक्षणाचा लाभ देण्यात यावा या मागणीसाठी आज मम्मादेवी मस्तगड येथून मोर्चा सुरुवात झाली. पुढे गांधी चमन, शनी मंदिर, नूतन वसाहत मार्गे अंबड चौफुलीवर मोर्चाचे विराट सभेत रूपांतर झाले. मोर्चामध्ये जिल्ह्यातील लाखो महिला, तरुण, आबालवृद्ध समाज बांधव पारंपरिक वेशभूषेत सहभागी झाले होते. मोर्चात बंजारा समाजातील राष्ट्रसंत सेवालाल महाराज यांच्यासह महापुरुषांच्या प्रतिमा, तांड्यातील प्रतिकृती, बंजारा संस्कृतीचे दर्शन घडविणारे भजनी मंडळ, वाद्यवृंद, पारंपरिक वेशभूषेतील महिला, समाज बांधव मागण्यांची फलके घेऊन सहभागी झाले होते. यावेळी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
हैदराबाद गॅजेट प्रमाणे आम्हाला जे मराठ्यांना आरक्षण दिलेलं आहे तसंच आरक्षण आम्हाला मिळालं पाहिजे, कारण आमची जाती, बोली, भाषा, पेहराव, खानपान हे सगळं एक आहे, पण वेगवेगळ्या राज्यामध्ये त्यांना वेगवेगळं आरक्षण, मग असा भेदभाव का?
आणि हा भेदभाव मिटला पाहिजे. आमचं हक्काचं आरक्षण आम्हाला कोणाच्या समाजापासून हिसकावून घ्यायचं नाही, आम्हाला हक्काचं पाहिजे. आणि ही हक्काची मागणी करण्यासाठी आम्ही पूर्ण बंजारा बांधव जालना जिल्ह्यामधून कमीत कमी दहा ते पंधरा हजार तिथं पण थांबले ला- लाखोच्या. आणि इथून पुढे आमची आवाज इथंच नाही थांबणार, तर आम्ही मुंबईला पण, आम्ही दिल्लीला पण आमची आवाज पोहोचवणार आहोत. हे आणि हो आहे.
कुठून मोर्चा काढला? कुठून मोर्चा काढला काय?
पासून आम्ही मोर्चा काढलेला आहे हा. हा आणि हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, नव्हे नव्हे तर बंजाराच्या झोपडी झोपडी पासून खोपडी खोपडीपर्यंत हे आरक्षणासाठी मागणी, बुजुर्गों का होश और जवानों का जोश हे बंजारा समाजामध्ये दिसून येते आणि हे दिसलंच पाहिजे. आणि आमचं हे हक्काचं आरक्षण आम्हाला मिळालंच पाहिजे. जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन असंच चालू राहणार. अंबिका गोकुळ जाधव.
या मोर्चामध्ये कमीत कमी पन्नास हजाराच्या वरती नागरिक जमा झालेले आहे बंजारा समाजाचे. आणि हैदराबाद गॅजेट प्रमाणे आम्ही एस टी आरक्षण मध्ये येतो आणि जे दोन सप्टेंबरचा मराठासाठी जी आर काढला शासनाने, तो जी आर एका जातीसाठी न काढता ते सर्व जातीसाठी तो लागू करावा. ज्या ज्या जातीच्या नोंदी आहे हैदराबाद गॅजेटमध्ये त्याप्रमाणे सर्वांना एस टी आरक्षण देण्यात यावं, एवढी विनंती करण्यासाठी शासनाला हा मोर्चा काढलेला आहे.
कुठून कुठपर्यंत काढला? सुरुवात कुठून केली?
सुरुवात मम्मादेवी पासून सुरुवात केली आणि अंबड चौफुलीला समारोप होणार आहे मोर्चा. रतन कुमार नाईक.